शरीर श्रीमंताचं असो वा गरिबाचं असो, मरावं प्रत्येकाला लागतं. श्रीमंताच्या आणि गरिबाच्या घरात फरक असेल, मात्र समाधानात काही फरक नसतो. श्रीमंतांच्या गरिबाच्या बिछान्यात फरक असेल, पण झोपेत फरक नसतो. श्रीमंतांच्या गरिबाच्या अन्नात फरक असेल, पण भुकेत फरक नसतो. श्रीमंतांच्या आणि गरिबाच्या कपड्यात फरक असेल, पण शरीरात काही फरक नसतो. श्रीमंतांच्या आणि गरिबांच्या कप संपत्तीत फरक असेल, पण मरणात अजिबात भिन्नता नसते. श्रीमंतांच्या आणि गरिबांच्या मरणाच्या पद्धतीत भिन्नता असेल, पण साऱ्यांची शेवटची अंघोळ चौकातच घातली जाते. कपडेसुद्धा असे दिले जातात, त्याला खिसेसुद्धा नसतात. किती जरी कमावलं तरी हे सारं सोडून एक दिवस जायचं आहे, मग वशिला चालणार नाही. नेहमी मरणाचं स्मरण समोर असलं पाहिजे आणि स्मरण समोर ठेवून माणसाने जीवन जगलं पाहिजे, कारण कोणता क्षण शेवटचा असेल सांगता येत नाही. आपल्या आयुष्याचा पडदा कधी पडेल याची शाश्वती नाही. मरणाचं स्मरण असू द्या रे. कोणाच्या आयुष्याचा कोणता क्षण शेवटचा असेल सांगता येत नाही. धन से आदमी को आराम मिल सकता है, लेकिन राम से नहीं मिल सकता. धनाने, पैशाने पुस्तकं खरेदी करता येतील, पण विद्वत्ता नाही. धनाने तुम्हाला ग्रंथ खरेदी करता येतील, पण ज्ञान नाही. पैशाने भाकर विकत घेता येईल, भूक नाही. पैशाने बंगला विकत घेता येईल, समाधान नाही. पैशाने पन्नास हजारांचा बेड विकत घेता येईल, पण समाधानाची झोप नाही. पैशाने तुम्हाला कपडे विकत घेता येतील, पण अनमोल असं शरीर नाही. पैशाने सगळंच खरेदी करता येत नाही. तुम्हाला हजारो कोटींची संपत्ती असेल, पण अंतिम क्षणाला कोणाचाच वशिला चालत नाही. कशाचा मग एवढा अभिमान करता? मरायचं प्रत्येकाला आहे, घमेंड ठेवू नका. मृत्यूचं स्मरण समोर ठेवा आणि जीवन जगा. धन्यवाद. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.